श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
नवरात्राच्या.
याचा प्रवास कसा आहे, काय सांगाल?
नमस्कार, मी आनंद बाबुराव पलंगे, या पलंगाचा मुख्य मानकरी, राहणार नगर, अहिल्यानगर. या पलंगाचा प्रवास घोडेगाव, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे या ठिकाणी हा पलंग तयार होऊन तिथनं ते सुरुवात असते. त्यानंतर जुन्नर, नारायणगाव एक एक गाव करत आज या बेला गावी हा पलंग आलेला आहे. तिथनं आज आळकुटी मुक्काम आहे. दरमजल करत करत नगरला हा घटस्थापनेला हा पलंग पोहोचतो नवरात्र. त्यानंतर दसऱ्याच्या आदल्या दिवशी नवमीला हा पलंग तुळजापूरमध्ये नेला जातो. पहाटे देवीचं सीमोल्लंघन झाल्यावर साक्षात तुळजाभवानी या पलंगावर दसरा ते कोजागिरी पौर्णिमा निद्रा घेते व नंतर हा पलंग पुन्हा देवी सिंहासनावर आरूढ केली जाते व कोजागिरीला या पलंगाचा होम केला जातो. अशी वर्षानुसार साधारण 12व्या शतकापासून ही प्रथा चालत आलेली आहे. ही आम्ही पलंगी कुटुंबियांनी अजूनही चालू ठेवलेली आहे.
पलंगाचा मान कोणाला आहे, कसा असतो पलंगाचा मान कसा आहे?
पलंगाचा मान आम्ही नगरचे पलंग कुटुंबीय सगळे तेली.